नमस्कार, महावीर गार्डनच्या परिसरातून आमचे सहकारी रितेश सावंत यांच्यासोबत मी राजेंद्र मुकोटे T V next मत मराठीच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो. तब्बल साडेचार वर्षाच्या प्रशासकीय राजवटीनंतर आता निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत. मात्र या साडेचार वर्षात सर्व प्रशासन ठप्प झाल्याचं चित्र दिसून येत आहे. नागरिकांना पाणी तसेच आरोग्य, रस्ते या सुविधांवर बगीचा चांगल्या प्रकारे असणं हे एक महानगरपालिकेचं किंवा स्थानिक स्वराज्य मुख्य सं कर्तव्य असतं. मात्र सर्वच बगीचांच्या बाबतीत बघितलं तर प्रचंड हेडसाळ, प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी दुरावस्था सध्या दिसून येत आहे. कमी मनुष्यबळ, मुख्य अधिकाऱ्याचं स्थायी स्थायी स्वरूपात नेमणूक नसणे आणि प्रशासनाची अनास्था अशा विविध कारणामुळे ही दुरावस्था आलेली आहे. त्याचाच आपण या ठिकाणी आढावा घेऊया. महावीर गार्डनच्या लगतच जिल्हाधिकारी कार्यालय आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हा उद्योग भवन आहे. विविध मोर्चे ज्यावेळी येतात मोठ्या प्रमाणात त्यावेळी इथं विश्रांतीला सुद्धा लोक येत असतात. या ठिकाणी सभासुद्धा होत असतात. आणि आपण या ठिकाणी बघू शकता हे अमर जवानांच्या ब देश स्वातंत्र्यासाठी लढलेल्या सर्वांच्या स्मरणार्थ केलेलं हे स्मारक आहे. मात्र या ठिकाणी बघता ह्या ठिकाणी वाढलेली ही सगळी झुडपं टाईप झ झाडी आणि दैनंदिन मेंटेनन्सचा अभाव यामुळे या सर्व प्रकाराला एक बाकाल असं स्वरूप आलेलं आहे. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. उनकी स्मृती अमर रहे अशा स्लोगन ह्या ठिकाणी लिहिलेले आहेत. मात्र एका अर्थी हे सर्व या ठिकाणी असलेलं बाकाल स्वरूप बघता आणि वाढलेली झाडे झुडपे बघता या जॉगिंग ट्रॅकला सुद्धा एक प्रकारचं दुरावस्थेचं रूप आलेलं आहे. महावीर गार्डनचं एकेकाळचं वैशिष्ट्य होतं, या ठिकाणी हा मोठा कारंजा होता जो चाळीस ते स दीडशे फूट वर जायचा आणि एक चांगला आल्हाददायक असं वातावरण या ठिकाणी यायचं. त्याचे तुषार उडणारा एक हवेत गारवा यायचा. मात्र हे हा कारंजा आता बऱ्याच दिवस बंद आहे. त्या ठिकाणी असणारी विद्युत रोषणाईच्या दिवेसुद्धा मोडकळीस आल्याचे या ठिकाणी आपण बघू शकता. डाव्या बाजूला आपण बघता ते या काळी सर्व शाळांच्या सहली इथं आकर्षण असायचं मच्छालय आहे. ते मच्छालय आता या ठिकाणी पूर्णपणे बंद अवस्थेत आणि गोडाऊन स्वरूपात त्याचं वापर केला जातो. एकेकाळी हे मत्स्यालय सहलीसाठी आणि सर्वांसाठी आकर्षणाचं केंद्र होतं. आणि यावर हे आपण ज्या स्वच्छतागृह बघतात स्त्री आणि पुरुषांचं, ते सुद्धा त्या ठिकाणी आता स्वच्छतेअभावी अत्यंत दुरावस्थेत आलेलं आहे. महावीर गार्डनचं आणखीन एक वैशिष्ट्य होतं म्हणजे ते समुद्रकाठचा फील देणारं असं हे लहान मुलांचं गार्डन या ठिकाणी होतं. मात्र त्या ठिकाणी ही वाढलेली झुडपं आपण बघू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी जी वेगवेगळी खेळणी होती त्यांचं डेली मेंटेनन्स करणं गरजेचं आहे. मात्र तिने केल्याने ती सध्या सध्या काही पूर्णपणे मोडकळीस सुरू विनावापर आहेत आणि आहेत ते सुद्धा कशीबशी चालू आहेत. असं विदारक चित्र या ठिकाणी वाळू वाळवणे गरजेचं होतं, पण ती वाळवली नसल्यामुळे एक बकाल परिस्थिती या समुद्रकाठच्या वाळूच्या गार्डनची पण झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता ही जी खेळणी आहेत त्याला अक्षरशः गंज चढलेला आहे आणि ती वापरणेसुद्धा लहान मुलांसाठी धोकादायक झालेली आहे. त्यामध्ये जे वापरणं झालेलं आहे या ठिकाणी झाडी झुडपं वाढलेली आहेत आणि स्थानिक प्रशासनाचा अभाव यामुळं हा सर्व प्रस पर महावीर गार्डन एका जे वैभव होतं ते असं आता धोकादायक स्थितीमध्ये आलेलं आहे. या ठिकाणी बघितलं तर हे पायाला लागू शकतं, शरीराला लागू शकतं, त्यामुळे हे पूर्णपणे विनावापर असं बंद पडलेलं आहे. या ठिकाणी झोपाळा दोन होता पण तो झोपाळीसुद्धा तुटल्यामुळे दुरावस्थेत आलेला आहे. या सर्व साधनांचा त्वरित दुरुस्तीसह वापर होणं आणि ह्या परिसराचं जादा मनुष्यबळ लावून पुन्हा एकदा ह्या गार्डनला वैभव प्राप्त करून देणं हे आता गरजेचं बनलेलं आहे. बागेचे ओपन जिम आहे त्याचा लाभ जरी लहान मुलं घेत असली तरी ती धोकादायक स्थितीत आहे, ती व्यवस्थितपणे चालू आहेत. आणि या ठिकाणी बघताय आपण असे कचऱ्याचे ढीग हे वेगवेगळ्या ठिकाणी पडलेले आहेत आणि त्यामुळं हे गार्डन आहे की कचरा डेपो आहे असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे. या ठिकाणी विपुल अशी निसर्ग संपदा आहे, झाडं चांगली मोठ्या प्रमाणात आहेत, लोक या ठिकाणी विश्रांती घेतात. मात्र या ठिकाणी ही सर्व स्थिती चांगली असणं गरजेचं आहे. जी आता ओपन जिम दुरावस्था आलेली आहे ते आपण बघणार आहोत. मोठा गजावाजा करत ठिकठिकाणी ही ओपन जिम्स चालू झाल्या आणि त्याचा हेतू मात्र चांगला होता. मात्र आपण हे बघताय आता ही सर्व दुरावस्था आलेली आहे, वापरात नसणारी ही सगळी अशी खेळणी झालेली आहेत. या ठिकाणी हे आवाजावरून लक्षात येईल, या ठिकाणी अशी ही दुरावस्था झालेली सर्व खेळणी आहेत. हे मात्र पूर्ण बंदच आहे, बॅक करण्यासाठी हे होतं, मात्र हे सध्या पूर्णपणे बंद झाल्या अवस्थेत आहे. हे तुटलेलं ह्या ठिकाणी बघा, हे दोन स्थानिक बजेट ह्यामध्ये नसल्यामुळे आणि मेंटेनन्स कोणताही नसल्यामुळे सगळं बंद झालेलं आहे. हे बॅक पुशअप करण्यासाठी हे होतं, मात्र ह्या ठिकाणी आपण बघता हे असं पूर्ण तुटून पडलेलं आहे, तुटून पडण्याच्या स्थितीतच आलेलं आहे. हे कधी नवीन येणारे लोकप्रतिनिधीच आता हे दुरुस्त करणार की प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आता असणारे प्रशासन यामध्ये लक्ष घालणार, हाच एक प्रश्न आहे. भारताच्या सर्वसमावेशकतेचं भारतीय संस्कृतीचं प्रतीक असणार आहे. पोलंड जे दुसऱ्या महायुद्धाचे निर्वासित झाले होते त्यांची वसाहत आपल्या इथं गांधीनगरमध्ये वसली होती आणि तो एक प फार मोठा ऋणानुबंध आहे. पोलंडमध्ये ज्यावेळी विदेशातले त्यांचे पदाधिकारी येतात, खासदार, आमदार किंवा पर्यटक येतात, ते या ठिकाणी नक्कीच भेट देतात. मात्र या हे जे स्मारक आहे त्यासाठी आहे, मात्र तिचीही दुरावस्था या ठिकाणी व्यवस्थित सर्व ठिकाणी झाडी झुडपं वाढलेली काढल्या नसल्यामुळे झालेली आहे. एक अवकाळा ह्या सगळ्या झालेली आहे. कोल्हापूरचं वैभव असणारं असं हे एक स्मारक आहे, मात्र ते सध्याच्या प्रशासकीय राजवटीत धुराळले गेलेलं आहे किंवा दुर्लक्षित झाले आहे, हे खेदानं नमूद करावं असं वाटतं. मराठी पत्रकारितेत एक युग निर्गल्यास युग निर्माण करण्यास सत्यवादीकार बाळासाहेब पाटील यांचा ह्या ठिकाणी पुतळा आहे, आपण हा बघत आहात. मात्र त्या पुतळ्याच्या पायाशीच आलेली ती झुडपं बघा आणि या ठिकाणी द भटक्या कुत्र्यांची समस्या आहे, त्यांना ह्या महावीर गार्डन परिसरातूनही सोडण्यात आलेलं नाही. ही सर्व बाकाल वस्ती आणि बाकाल परिसर या ठिकाणी दिसतो. या ठिकाणी डाव्या साईडला धबधबाही चांगल्या प्रकारे होता, मात्र तोही सध्या अत्यंत बंद आणि जीर्णावस्थेत दिसलेला आहे. अशा प्रकारे मोडलेली खेळणी, स्मारकाची झाली दुरावस्था आणि त्याचबरोबरीने सर्व प्रकारे भटक्या कुत्र्याचं आक्रमण अशा परिसरात हे गार्डन आपा एकदमच अवकाळ आल्यासारखे दिसतंय. अशी स्थिती ब बहुतांशी सर्व गार्डनची आहे. टी व्ही नेक्स्टच्या माध्यमातून या प्रकारचं आवाज, या प्रकारच्या समस्या किंवा दुरावस्था आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि आपल्या काही समस्या असतील किंवा अशा प्रकारच्या ज्या समस्यांना सामाजिक व्यासपीठ हवं आहे त्यांनी आमच्या संपर्क साधावा. टी व्ही नेक्स्ट मराठीसाठी रिसेश सावंत, मी राजेंद्र मुकोटे, महावीर गार्डन परिसरातून. धन्यवाद.